नमस्कार मित्रांनो, एकीकडे ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची जोरदार चर्चा सुरू असताना दुसरीकडे राजकीयदृष्ट्या संवेदनशील असणाऱ्या सातारा पालिकेसाठी उद्धवसेना व मनसेने संयुक्त बैठक घेत पालिका निवडणूक लढवण्याची घोषणा करून टाकली. एवढंच नाही तर या दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी ऐन दिवाळीत घेतलेल्या या निर्णयामुळे आता येत्या काही दिवसात राजकीय फटाके फुटणार असल्याचे निश्चित झाले आहे. दरम्यान साताऱ्यातील पोवई नाका येथील शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीला अभिवादन करून उद्धवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने नगरपालिका निवडणूक एकत्र लढवण्याची महत्त्वपूर्ण घोषणा गुरुवारी केली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ही युती निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे, अशी माहिती मनसेचे सातारा शहराध्यक्ष राहुल पवार, शिवसेनेचे माजी शहर प्रमुख बाळासाहेब शिंदे आणि शहर संघटक प्रणव सावंत यांनी दिली आहे. त्यांच्या या निर्णयानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. एवढंच नाही तर सातारा शहरातील नागरिकांच्या मूलभूत समस्या आणि अडचणींवर शिवसेना मनसेकडून नेहमीच आवाज उठवला जात आहे. याच जनहिताच्या उद्देशाने दोन्ही पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते एकत्र आले. साताराकर नागरिक कायम आमच्या पाठीशी राहतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. दरम्यान येत्या काळात सातारा नगरपालिकेची निवडणूक होत आहे. सध्या या निवडणुकीसाठी खासदार उदयनराजे भोसले आणि मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली दोन आघाड्या सक्रिय आहेत. त्यातच आता उद्धवसेना आणि मनसेमुळे निवडणुकीच्या मैदानात आणखी एका प्रबळ शक्तीचा प्रवेश झाला आहे. या नव्या युतीमुळे साताऱ्यातील राजकीय समीकरणे बदलू शकतात. उद्धवसेना आणि मनसेकडून युतीच्या घोषणेनंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.